एकोणीस जून म्हणजेच शिवसेनेचा वर्धापन दिन. गेल्या दोन वर्षात महाराष्ट्रात जे काही फुटीचं राजकारण झालं त्यामुळे मूळ शिवसेनेचे दोन गट पडले. पुढे ही लढाई न्यायालयात गेली. शिंदेंची सेना ही मूळ शिवसेना असल्याचे निवडणूक आयोगाने स्पष्ट करत धनुष्यबाण हे चिन्ह देखील शिंदे सेनेला दिले. इकडे ठाकरे सेनेने आपली न्यायालयीन लढाई सुरूच ठेवली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत धनुष्यबाण या चिन्हासह लढलेल्या शिंदेंच्या शिवसेनेला सात तर मशाल या चिन्हावर लढलेल्या ठाकरेंच्या सेनेला नऊ जागा मिळाल्या. महायुतीचा भगवा झेंडा विधानभवनावर फडकवणारच असा निर्धार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तर लोकसभेत अर्धी लढाई आपण जिंकलो आहोत, आता विधानसभेत पूर्ण लढाई जिंकायची आहे अशी घोषणा उद्धव ठाकरे यांनी वर्धापन दिनानिमित्त घेण्यात आलेल्या स्वतंत्र मेळाव्यामध्ये करत विधानसभेच्या निवडणुकांचे रणशिंग फुंकले. अठ्ठावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त वरळी डोम येथे शिंदेंच्या शिवसेनेचा तर षण्मुखानंद सभागृहात ठाकरेंच्या शिवसेनेचा वर्धापन दिन सोहळा पार पडला. दोघांनीही एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले. दोघांनीही आपलाच विजय झाल्याचे सांगितले. तसेच विधानसभेलाही विजय आपलाच असल्याचे दोघांनी ठासून सांगितले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणात कोणत्या मुद्द्यांना हात घातला तर उद्धव ठाकरे यांनी आपल्या ठाकरे शैलीत विरोधकांवर कसे वार केले पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी गणेश आणि आपण पाहत आहात जिज्ञासा. मुंबईतील वरळी डोम येथे आयोजित भव्य कार्यक्रमात बोलत असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांचे नाव न घेता त्यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत शिंदे सेनेला कोकण, छत्रपती संभाजीनगर, ठाणे, कल्याण तसेच इतर ठिकाणी देखील चांगले यश मिळाले असे शिंदे यांनी सांगितले. राज्यात शिवसेनेचा मूळ मतदार एकोणीस टक्के आहे. त्यातील साडेचौदा टक्के मतदार आपल्याकडे आला तर त्यांच्याकडे केवळ साडेचार टक्के मतदार राहिला. बाकी मते त्यांना कशी मिळाली, ती मते कुठून आली हे सगळ्या राज्याला माहीत आहे. ही तात्पुरती सूज आहे, ती विधानसभेला उतरेल असेही शिंदे म्हणाले. शिवसेनेला आणि ठाकरे यांच्या पक्षाला मिळालेल्या जागांची आणि मतांची तुलना करून शिंदे यांनी सर्व जनता आणि परंपरागत मतदार आपल्याबरोबरच असल्याचा दावा केला. हा विजय आपण ठासून मिळवला असून दोन वर्षापूर्वी जो उठाव केला तो जनतेने मान्य केले असल्याचे त्यांनी सांगितले. येत्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला विजय मिळवून देणे हेच आपले उद्दिष्ट असून येत्या तीन ते चार महिन्यात आपल्या सरकारने दोन वर्षात केलेली कामे, मोदींनी दहा वर्षात केलेली कामे जनतेपर्यंत पोहोचवा, विरोधकांनी केलेला खोटा प्रचार उघड करा असा आदेश शिंदे यांनी कार्यकर्त्यांना दिला.
विधानसभा जिंकण्यासाठी झपाटून काम करण्याचे आवाहन करताना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष हा अत्यंत खोटारडा पक्ष असल्याचा आरोप करत ग्रामसभा ते विधानसभा आपल्यालाच विजय मिळेल असा विश्वास देखील व्यक्त केला. दुसऱ्या बाजूला शंड नसाल तर शिवसेना प्रमुखांचा फोटो व शिवसेनेचे चिन्ह न लावता माझ्या विरोधात निवडणूक लढवून दाखवा, अन्यथा शंड म्हणून फिरा, विजेते म्हणून फिरू नका. मला एका गोष्टीचा अभिमान नक्की आहे की आम्ही बाळासाहेब ठाकरेंचाच फोटो वापरला, दुसऱ्या कुणाचाही फोटो वापरला नाही, अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी शिवसेना शिंदे गट व भाजपवर टीका केली. लोकसभा निवडणुकीतील काही ठिकाणचा पराभव माझ्या जिवारी लागला असून त्याचा वचपा काढल्याशिवाय राहणार नाही असे ठणकावून सांगितले. आज आपले काही योद्धे पराभूत झाले, पण लोकसभेची मध्यावधी निवडणूक लागली तर ते पुन्हा खासदार होतील. केंद्रातील सरकार चालेल असे मला वाटत नाही, ते चालू नये असेच माझे मत आहे. हे सरकार पडलेच पाहिजे, पुन्हा निवडणूक झाली तर इंडिया आघाडी सरकार स्थापन करेल, असेही ठाकरे म्हणाले. निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या विधान परिषदेच्या अकरा जागांच्या निवडणुकांवर ठाकरेंनी आक्षेप घेतला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फडणवीस यांच्यावर नाव न घेता टीका केली. ते म्हणाले, काही जण म्हणाले होते मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, पण या निकालात तर त्यांची अवस्था मला जाऊ द्या ना घरी, आता वाजले की बारा अशी झाले असल्याचे सांगितले. अशा प्रकारे शिंदे व ठाकरे यांनी एकमेकांवर टीका करत विधानसभेत आपलाच विजय होणार असे ठणकावून सांगितले. तुम्हाला काय वाटतं, विधानसभेला ठाकरे वरचढ ठरतील की शिंदे बाजी मारतील? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी जिज्ञासाच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.